ताई.
नमस्कार, मी अश्विनी, Chintamani Collection कल्याणहून आलो आहोत आपण. त्याचप्रमाणे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8850727254. आपण आज एक ग्रेनाइट वरच्या रांगोळ्या आणलेल्या आहेत.
ओके, ह्याची प्राइसिंग काय आहे ताई?
हे 100 रुपयाचे आहेत. हे 650, 350, सगळ्यात मोठी साईज आहे. 850.
ओके, सगळे शुभ लाभचे चिन्ह आहेत.
हो.
वाव, खूप सुंदर.
त्याचप्रमाणे ॲक्रेलिक मध्ये पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, ॲक्रेलिकच्या पट्टीमध्ये.
शुभचिन्ह पट्ट्या आहेत.
ओके, मस्त. ह्याची कॉस्टिंग काय आहे ताई?
हे 250 रुपयाचे आहे.
अच्छा, 250 ला आहे ना. खूप सुंदर. ह्याच्या साईज आहेत का या?
हो, यामध्ये मोठी साईज पण आहे.
महालक्ष्मी माता. ओके, हे प्राइस काय त्याची?
हे 550 रुपये.
550 ला आहे. खूप सुंदर. हे मटेरियल ते ह्याचं आहे ना, ॲक्रेलिकचं मटेरियल वापरले ना?
ॲक्रेलिक आहे. हो, ॲक्रेलिक आहे.
ओके, वाव, खूप सुंदर.
त्याचप्रमाणे केळीचे खांब स्टँड आहेत.
अच्छा, खूप सुंदर. ह्याची कॉस्टिंग काय ते?
हे 850 ला चार पीसचं सेट.
अच्छा, 850 ला चार पीस.
चार पीसचं सेट. फ्रीज मॅग्नेट्स आहेत.
ओके, हे सर्व फ्रीज मॅग्नेट आहेत.
हो.
सगळं वय आपले हे महिने आहेत, चैत्र, वैशाख वगैरे. वाव, केळीचं पान आहे ज्याच्यावर तुम्ही हे रुखवतीसाठी पण ठेवू शकता वगैरे. मस्तपैकी खूप सुंदर आहे, असं भारी आहेत. सगळे फ्रीज मॅग्नेट आहेत ना ताई?
हो.
ओके.
हनुमान चालीसा आहे.
अच्छा, हे सगळं आपण बोर्ड लावू शकतो.
हा, कार मध्ये पण ठेवू शकतो आपण.
अच्छा, कारला पण ठेवू शकतो. खूप सुंदर, मस्तच. हे काय आहे ताई नवीन?
ही उंबरठा पट्टी आहे.
अच्छा, डायरेक्ट रेडी टू यूज.
हो.
ओके, वाव, म्हणजे डायरेक्ट आता रेडी टू यूज म्हणजे डायरेक्ट दरवाजाला ठेवली की झालं.
यामध्ये कलर डिझाईन्स भरपूर मिळतील आपल्याकडे.
ओके, त्याच्यामध्ये कलर्स वगैरे भेटून जातात.
हो.
ओके, खूप सुंदर.
हे देवाचे टाक स्टँड आहेत.
अच्छा, हे देवाचे आपण गावाला जे वापरतो ताक, ते ह्याच्यामध्ये ठेवायचे का असं?
हो.
वाव, खूप सुंदर. याची कॉस्टिंग काय ताई?
हे 150 रुपये, 250 रुपये आणि मधली साईज पण आहे आपल्याकडे, ही 200 रुपयाला एक आहे.
ओके, 150, 200 आणि 250. खूप सुंदर, मस्त देवाचे ताक. बरं ना, असं एकदम ते लावून ठेवायची गरज नाही, त्याच्या स्टँडवर ठेवलं तरी होऊन जाईल.
हो, ही अशी चैत्रांगण रांगोळी पण आहे फोम मध्ये.
ओके. ओके, चैत्रांगण रांगोळी खूप सुंदर. दरवाजात डायरेक्टली ठेवलं तरी होतंय.
हो, ठेवू.
आपला टाइम कमीत कमी टायमिंग मध्ये जर तुम्हाला करायचं असेल तर खूप सुंदर असे प्रोडक्ट आहेत ताई इकडे आपल्या.
हे असं ओटी ट्रे देखील आहे आपल्याकडे.
अच्छा, डायरेक्टली ओटी, आपण कपडा घेतो खाली त्यापेक्षा हे बरं आहे. खूप सुंदर, मस्त ओटी ट्रे. ह्याची प्राइस काय आहे ताई ओटी ट्रेची?
हा 450चा ट्रे.
अच्छा, 450चा ट्रे आहे. ओके, खूप सुंदर.
त्याचप्रमाणे आपल्याकडे जवादूचा अत्तर, जवादूची पावडर, हे नॅचरल प्रॉडक्ट आहे.
जवादूची. अच्छा, म्हणजे साईड इफेक्ट काही नाहीये.
हा, नाही, कुठलाही साईड.
ओके, खूप सुंदर, मस्तच. आता आपण पुढे वळणार आहोत अजून काही नवीन.
त्याचप्रमाणे खणामध्ये चौरंगाचे कव्हर आहेत.
अच्छा, चौरंग टेबल हे जे घालायला अंतरायला ना.
चौरंगाचा कव्हर विथ लोड येणार असे.
ओके, वाव, खूप सुंदर. अच्छा, ह्याच्यावर लोड येणार का दोन? खूप सुंदर, मस्त. त्याच्यावर आपण काही सत्यनारायणाचं मांडलं तरी खूप, या स्वामींचं जरी आपण हे केलं तरी खूप छान आहे.
हो. हो,
याची प्राइसिंग काय ते पूर्ण?
हा 1500 रुपयाचा सेट आहे.
1500 रुपयाला.
आणि आपल्याकडे असे छान छान बॅकड्रॉप्स देखील आहे, गणपतीसाठी आहेत, त्याचप्रमाणे नवरात्रीसाठी आहे.
मस्तच, खूप सुंदर. ओके, आपण काही गणपती आले या आपल्याला काही घरात पण देवाऱ्याच्या मागे बॅकला लावायला तरी खूप सुंदर वाटेल.
हो,
मस्तच, खूप सुंदर, मस्त असे ताईंकडे प्रोडक्ट आहेत, खूप सुंदर. अजून आपण पुढे बघणार आहोत.
हे गुढीचे वस्त्र आहेत.
अच्छा, आता गुढीपाडवा येतोय म्हटल्यानंतर गुढीला वस्त्र जर बघत असाल, डायरेक्ट रेडीमेड आहे. तुम्हाला काही जास्त हे करायची गरज नाही की साडी नेसवा वगैरे, डायरेक्टली नेसवलेलं आहे. पैठणीच आहे ना ताई?
आणि काठी अडकवायला जागा दिली आहे.
ओके,
त्याचप्रमाणे लेस देखील दिली आहे काठी बांधण्यासाठी, शोधाशोध करायची गरज नाही.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर असं ताईंकडे बघा प्रोडक्ट आहे. हे काय आहे?
हे आंब्याची डहाळी आहे.
कमळ. ओके, म्हणजे आपण जे कलश ठेवतो त्याच्यावरती. ओके, खूप सुंदर आहे.
त्याचप्रमाणे नैवेद्याचं ताट ठेवण्यासाठी केळीचं पान आहे.
अच्छा, नैवेद्याचं ताट. हा, ते पान नैवेद्य.
हो.
हा हा, खूप सुंदर, मस्त. हे खणामध्ये ना ताई?
हो हो, खणामध्ये.
मस्तच, खूप सुंदर.
त्याचप्रमाणे ह्या टेबल मॅट्स देखील आहेत आपल्याकडे.
ओके, वाव,
हे समई खाली ठेवण्यासाठी हे आपल्या डायनिंग टेबलवर यूज करू शकतो.
डायनिंग टेबल ठेवू शकतो. हो, खूप सुंदर, भारीच वाटेल.
त्यामध्ये कलर्स पण आहेत आपल्याकडे.
खूप सुंदर, मस्तच.
हे पैठणीमध्ये चौरंगाचे कव्हर आहेत.
अच्छा, पैठणीमध्ये ना. आणि ते दाखवलं ते आपण ह्याच्यामध्ये होतं ना, खणामध्ये होतं ना.
ते खणा
ओके, आणि हे पैठणीमध्ये आहे, खूप सुंदर.
माझ्याकडे पैठणीमध्ये असा फुल कॉम्बो देखील आहे.
अच्छा, याच्यात कॉम्बो पण भेटून जाईल.
हो,
ओके,
हे बघा चौरंगाचं कव्हर.
अरे वा, मस्तच, खूप सुंदर. कलर कॉम्बिनेशन तर एकदम भारी आहे, खूप सुंदर. ह्याच्यावर गद्दे येणार ना दोन?
हो, त्याला मॅचिंग असा बॅकड्रॉप पण आहे आपल्याकडे.
ओ, मागे लावलेला, खूप सुंदर. म्हणजे गणपती असो या आपल्या लावल्यानंतर बॅकला लावला चौरंग, खूप सुंदर
बॅक साईडला लावण्यासाठी. हो, घरात काही पूजा वगैरे असेल तेव्हाही मांडू शकतो. त्याला मॅचिंग असं तोरण पण आहे.
तोरण दिलेलं आहे, खूप छान वाटतं, मस्त.
दोन्ही साईडला लटकणं देखील आहेत त्याला, साईडला लटकणं अशी.
अच्छा, साईडला, अरे वा, भारी एकदम.
आणि हे असे दोन लोड देखील आहेत.
गद्दे दिला. ओके, वाव, खूप भारी वाटेल ते. पूर्ण जर सेट लावल्यानंतर एकदमच भारी वाटेल.
खूप सुरेख दिसतो.
आता पूर्ण सेटची प्राइस काय आहे ताई?
हा संपूर्ण सेट 3150 रुपयाला आहे.
अच्छा, 3100 रुपयाला आहे का? खूप सुंदर, मस्तपैकी. तर खूपच सुंदर सुंदर असं बघू शकतो. ताईने आतापर्यंत आपल्याला असं दाखवलंय, एकदम भारी आहे.